रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफीच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे राज्याचे गोरगरीब शेतकऱ्याचे, कष्टकऱ्याचे, अपंगाचे नेते सन्माननीय माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांचं मागच्या सात दिवसापासून जे गुरुकुंज मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन सुरू होतं, तर ते आंदोलन काल स्थगित झालेलं आहे. आणि आंदोलनाला राज्याचे मंत्री उदय सामंत येऊन यांच्या माध्यमातून आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे. तर आता नेमकं बच्चूभाऊ कडू यांच्या सतरा मागण्या होत्या, त्या सतरा मागण्यामधील किती मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि बच्चूभाऊ कडू यांनी काल आपलं आंदोलन स्थगित केलेलं आहे. तर नेमकं सरकारच्या माध्यमातून बच्चूभाऊ कडू यांना कोणते आश्वासनं दिलेले आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत शेतकरी बांधवांनी नक्की पाहण्याचा व सविस्तरपणे जाणून घेण्याचा प्रयत्न नक्की करावा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवण्याचा सुद्धा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, राज्याचे नेते, गोरगरीब शेतकरी बांधवांचे नेते, शेतकऱ्यांचा बुलंद आवाज, अपंगाचे नेते, दिव्यांगाचे नेते म्हणलं तरी चालतील, सन्माननीय नामदार बच्चूभाऊ कडू यांचं मागच्या सहा दिवस गुरुकुंज मोझरी येथील, अमरावती जिल्ह्यातील गुरुकुंज मोझरी येथे बच्चूभाऊ कडू यांचं अन्नत्याग आंदोलन सुरू होतं. तर हे आंदोलन काल राज्याचे मंत्री उदय सामंत येऊन आंदोलन स्थगित करण्यात आलेले. तर हे आंदोलनात नेमक्या मागण्या कोणत्या मान्य झाल्या? तर शेतकरी बांधवांनो, बच्चूभाऊ कडू यांची पहिली मागणी होती की शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करा, शेतकरी बांधवांना कर्जमाफी द्या. आता या कर्जमाफीचा जर आपण विचार केला तर शेतकरी बांधवांनो, राज्याचे मंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की पंधरा दिवसामध्ये आम्ही, राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा बोललेले आहेत, उपमुख्यमंत्री असतील अजितदादा पवार सुद्धा असतील, एकनाथराव शिंदे साहेब असतील, सगळ्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की आम्ही पंधरा दिवस आम्हाला वेळ द्या, पंधरा दिवसामध्ये आम्ही एक समिती स्थापन करू कर्जमाफीविषयी आणि त्या कर्जमाफीमध्ये बच्चूभाऊ त्या समितीमध्ये बच्चूभाऊ कडू यांनासुद्धा घेऊ आणि त्या समितीमधून एक अहवाल काढण्यात येईल की कर्ज किती आहे, शेतकरी बाजू किती शेतकरी बांधव कर्जमाफीपासून वंचित आहेत, एक अहवाल काढून त्या अहवालाच्या नंतर शेतकरी बांधवांना कर्जमाफीसाठी किती पैसे लागतात हे सर्वांचा एक अभ्यास केला जाईल व नंतर शेतकरी बांधवांना कर्जमाफी दिल्या जाईल असं काल राज्याचे मंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून लेखी पत्राद्वारे आश्वासन देण्यात आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता नेमकं खरंच कर्जमाफी होईल का, बच्चूभाऊ कडू यांच्या मागण्या मान्य होतील का?
आता जर विचार केला तर शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनी का सरकारला कर्जमाफी द्या म्हणून असं म्हणलं नव्हतं, पण महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर आपण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, हे त्यांच्या भाषणामध्ये विधानसभा प्रचाराच्या भाषणामध्ये ओरडून सांगत होते की आमचं जर सरकार आलं तर आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा कोरा करू. तर अद्यापही सरकार येऊन तीन ते चार महिने उलटले, पाच ते सहा महिने उलटलेत, पण अद्यापही कर्जमाफीचं कुठेही काही नाही. त्यामुळं आणि अजितदादा पवार एकीकडे म्हणतात कर्ज भरा, त्यामुळं बच्चूभाऊ कडूसारख्या नेत्यांना आंदो आंदोलन करावं लागत आहेत कर्ज शेतकरी बांधवांचं माफ करा म्हणून. तर शेतकरी बांधवांनो, आता पंधरा दिवसाचं एक आश्वासन राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या नेत्याला बच्चूभाऊ कडूला आश्वासन देण्यात आलेलं आहे आणि त्या समिती एक समिती स्थापन करून त्या समितीमध्ये सुद्धा बच्चूभाऊ कडू यांना नेमण्यात आलेलं आहे. आता नेमकं हे जर कर्जमाफी जर झाली भविष्यात, म्हणजे येणाऱ्या काळात जर कर्जमाफी जर झाली तर या कर्जमाफीमध्ये दोन हजार सतराचे जी योजना असेल छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, दोन हजार एकोणीसची महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना असतील, या योजनेमधून ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही कर्जमाफीचा लाभ मिळाला नसेल तर त्या शेतकरी बांधवांचं कर्ज या योजने आता उद्याची जर म्हणजे पंधरा दिवसाच्या नंतर किंवा तीस जूनच्या नंतर जी कर्जमाफीची तयारी राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात येणार आहे तर त्या कर्जमाफीपासून हे शेतकरी बांधव वंचित राहू नये. दोन हजार सतरा आणि दोन हजार एकोणीसमधून जे शेतकरी बांधव वंचित राहिलेले आहेत, आता मागच्या वेळी जर कर्जमाफी जर झाली तर ती आपण जर बघितलं तर मोठमोठ्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी झाली, जे नेहमी अग्रेसर राहतात, नेते असतात, त्या शेतकरी बांधवांची मागच्या दोन्ही याच्यामध्ये कर्जमाफी झालेली आहे. कारण की त्या शेतकरी बांधवांना ते रोजच तालुक्यावर असतील, जिल्ह्यावर असतील, फिरत असतात, त्यामुळे त्यांना सगळी माहिती असते, त्यामुळे त्यांनी त्या दोन्ही कर्जमाफीमधून लाभ घेतलेला आहे. पण जे गोरगरीब शेतकरी आहेत, जे नेहमी शेतात असतात, त्यांना या योजनेचा काही लाभ माहीत नसतो, ते शेतकरी बांधव या कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. तर सन्माननीय नामदार बच्चूभाऊ कडू असतील तर यांनासुद्धा आमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती की जास्तीत जास्त कर्जमाफीचा लाभ ह्या गोरगरीब शेतकरी बांधवांना झाला पाहिजे. यासाठी आपण या एक विशेष यासाठी आपण खूप यासाठी आपण प्रयत्न केलेले बरं राहील असं आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला विनंती राज्य सरकारला सुद्धा आणि बच्चूभाऊ कडूला सुद्धा. तर शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या काळात शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार आहे. आम्ही खूप दिवसापासून सांगत होते की शेतकरी बांधवांनी कर्जमाफी होणार आहे, फक्त थोडा वेळ लागू शकतो. तर येणाऱ्या काळामध्ये शेतकरी बांधवांची कर्जमाफी होईल. तर शेतकरी बांधवांनो, तीन ते चार लाखापर्यंत कर्जमाफ होईल अशी अपेक्षा आहे. आणि जास्तीत जास्त या कर्जमाफीमध्ये जे गोरगरीब शेतकरी बांधव आहेत त्यांची कर्जमाफी होईल. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कर्जमाफीच्या संदर्भात राज्याचे नेते, दिव्यांगाचे नेते सन्माननीय नामदार बच्चूभाऊ कडू यांनी मागच्या पाच ते सहा दिवस गुरुकुंज मोझरी या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन केलं आणि त्या अन्नत्याग आंदोलनामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून बच्चूभाऊ कडू यांना लेखी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही येत्या पंधरा दिवसामध्ये कर्जमाफीचे निर्णय लावू. तर शेतकरी बांधवांना karjmafi होणार आहे. शेतकरी बांधवांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक विशेष अधिवेशनामध्ये येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये बजेट मांडून त्या बजेटमध्ये कर्जमाफीची घोषणा केली जाईल. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कर्जमाफीच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.